नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
आजदेगाव आणि डोंबिवली जिमखाना रहिवासी यांचे एमआयडीसी कार्यालयात ठिय्या आंदोलन. डोंबिवली पूर्वेतील आजदेगाव, आजदेपाडा आणि डोंबिवली जिमखाना येथील रहिवाशांनी डोंबिवली एमआयडीसी कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. या आंदोलनात महिला वर्ग लहान मुलांना घेऊन आंदोलनात सहभागी झाला होता. त्यावेळी भाजपचे माजी नगरसेवक विनोद काळण आणि मनसेचे पदाधिकारी संजय चव्हाण हे देखील नागरिकांबरोबर आंदोलनात सहभागी झाले होते. अनेक दिवसांपासून डोंबिवली जिमखाना रहिवासी आणि आजदेगाव, आजदेपाडा येथे पाण्याची मोठी समस्या भेडसावत आहे. अनेक वेळा पालिका प्रशासन आणि एमआयडीसी विभागाला सांगूनही पाणीपुरवठा योग्य दाबाने झाला नाही. अखेर संतापलेल्या नागरिकांनी गुरुवारी डोंबिवली एमआयडीसी विभागीय कार्यालयात जाब विचारण्यासाठी ठिय्या आंदोलन केले. त्यानंतर पाणीपुरवठा सुरळीत झाला नाही तर येत्या विधानसभा निवडणुकीला मतदानही नाही आणि एमआयडीसी कार्यालयाची तोडफोड करू असा इशाराही दिला आहे.
नमस्कार, मी जुईली नरेश शेपले, रहिवासी आजदेगाव. गेल्या 1.5-2 महिन्यापासून आजदेगावाला पाणी पुरवठा होत नाही आहे. पाईपलाईन, महानगरपालिकेची पाईपलाईन काढल्यापासून आजदेगावाला पाणी पुरवठा होत नाही आहे. आणि आत्ता तर एकदम अक्षरशः आमचा संयम हे झाला आहे की 4 दिवसापासून आमच्या पाणी टाकीमध्ये पाणीच पडले नाही आहे. लिटरली आज आम्ही वैतागून इथे आलेलो आहे. आम्हालाही इथे यायची हौस नाही आहे, पण लिटरली असं म्हणजे माझ्या माहितीनुसार मी इथे आजदेगावात लग्न करून 15 वर्षानंतर अशी वेळ आली नव्हती, पण आज ही वेळ आली आहे की आम्हाला इथे पाय धरत यायला लागले. आणि आता आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो तर ते बहुतेक अंधेरीला होते, तर ते बोलले मी इथे येऊ शकणार नाही, मी ईमेल टाकून तुमचं जे काही प्रॉब्लेम आहे ते सॉर्ट आउट करतो, पण जोपर्यंत आमचा प्रॉब्लेम इथून सॉर्ट होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही आहे. आणि ह्या लोकांनी आम्हाला आश्वासन दिलं पाहिजे की आमचा पाण्याचा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह होईल. एमआयडीसीने ॲटलिस्ट हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा लागेल. जर पाण्याचं आश्वासन देत असेल तर पाणी तरी द्यायचं आम्हाला कबुली दिली पाहिजे किंवा टँकर तरी पूर्ण एमआयडीसीला त्यांनी सप्लाय केला पाहिजे.
श्रीरंग परांजपे. गेले 1 ते 2 वर्षापासून आम्ही आरी निवासी विभाग डोंबिवली जिमखान्यातले रहिवासी, पाणी प्रश्न आमच्याकडे खूप गंभीर आहे. वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे. आम्ही स्वतः बऱ्याच अधिकाऱ्यांनी मी स्वतः फोन करून बोललेलो आहे. 1-2 दिवस पाणी सुरळीत झाल्यानंतर परत आठवडा आठवडा पाणी सुरळीत होत नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही आमदार, खासदार यांच्यापासून सगळ्यांना एक निवेदन दिलेलं होतं, त्याचंही आम्हाला आत्तापर्यंत कुठलंही उत्तर मिळालेलं नाही आहे. आज गेले 8 दिवस पाण्याची खूप गंभीर परिस्थिती आहे, त्याच्यामुळे हा कडेलोट होऊन आम्ही इथे मोर्चाला आलेलो आहोत आणि जोपर्यंत इथे अधिकारी येणार नाही तोपर्यंत इथून आम्ही हलणार नाही. फार निवेदन देऊन जर आम्हाला कुठल्याच कोणाकडूनच काही जर उत्तर येत नसेल तर आम्हाला एक गठ्ठा कुठल्या तरी पूर्णपणे एकतर इलेक्शनवर बहिष्कार टाकणं, मतदान न करणं हे आम्हाला या एरियाला घ्यावंच लागेल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.